नमस्कार, आज मी तुम्हाला तुरीच्या दाण्याची आमटी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक वाटी तुरीचे दाणे घेतले. याला तर आपण भाजून घेणार आहोत. सुरुवातीला पॅनमध्ये तुरीचे दाणे घालायचे, त्यानंतर एक चमचा तेल टाकायचे. आता हे आपण भाजून घेणार आहोत. तर तुरीचे दाणे किंवा सोले भाजून घेतल्यामुळे आमटी छान खमंग लागते. आता इथे मी दोन ते तीन मिनटं बारीक गॅसवर हे दाणे चांगले भाजून घेतले. वरती असे डाग पडायला लागले की व्यवस्थित भाजले असं समजायचं. आता काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये हिरवी मिरची टाकायचे. मिरची देखील थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचे. तर तिखट तुम्हाला किती आवडते त्या अंदाजाने हिरवी मिरची टाकायचे. तर मिरची तेलामध्ये भाजून घेतल्यामुळे तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी होतं. आता इथे बघा आपली मिरची देखील भाजून झाली आहे. आता मिक्सरच्या बाउलमध्ये भाजून घेतलेले तुरीचे दाणे, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्सरला याचं बारीक वाटण तयार करायचं आहे. तर मिक्सरला मी अशा पद्धतीने बघा बारीक वाटण तयार करून घेतलं आहे. तर मिक्सरला वाटता वेळेस मी दोन ते तीन चमचे पाणी टाकलं होतं. आमटीसाठी कढईमध्ये एक मोठी पळी तेल घालायचे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरे टाकायचे. जिरे मोहरी तडतडली की बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. त्यानंतर ठेचलेला लसूण घालायचा. लसूण ठेचून घालायचा म्हणजे लसणाची चव भाजीमध्ये छान उतरते. आता कांद्याला तेलामध्ये परतून घ्यायचे. इथे कांदा मी दोन ते तीन मिनटं सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेतलाय. आता कांदा परतून झालाय, यामध्येच अर्धा चमचा हळद आणि थोडीशी कोथिंबीर घालून मिक्स करूया. आता यामध्येच मिक्सरमध्ये तयार केलेलं वाटण घालायचंय. आता हे वाटण देखील आपण दोन ते तीन मिनटं बारीक गॅसवर परतून घेणार आहोत. आता इथे बघा आपलं वाटण छान परतून झालंय, पाणी घालायचंय. तर मिक्सरच्या बाउलमध्ये मी थोडंसं गरम पाणी घेतलं होतं, ते टाकायचंय. तर आमटी तुम्हाला किती पातळ हवी त्या अंदाजाने गरम पाणी घालायचंय. इथे मी दोन ग्लास गरम पाणी टाकलंय. आता पाणी घातलं की बुडापासून एकदा आमटीला हलवून घ्यायचंय. तर कोणत्याही आमटीमध्ये किंवा रश्श्याच्या भाजीमध्ये गरम पाणी घालायचं म्हणजे भाजीची चव बदलत नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचंय आणि परत आमटीला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता गॅस बारीक करून आपल्याला सात ते आठ मिनटं आमटी उकळून द्यायचे. इथे मी बारीक गॅसवर सात ते आठ मिनटं आमटी उकळून घेतले. मग आपली मस्त आमटी तयार झाले. यापेक्षा जर आमटी तुम्हाला जास्त पातळ हवी असेल तर तुम्ही आणखी थोडंसं गरम पाणी घालून दोन ते तीन मिनटं आमटीला उकळून घ्यायचं. तर ही गरमागरम आमटी तुम्ही ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत चुरून खायला तर खूप छान लागते. या पद्धतीने आमटी तुम्ही घरी करून पहा आणि recipe कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. recipe आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा recipe. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.